महाशिवरात्री महोत्सव जो आहे तो देशभर साजरा केला जातो आणि परळीच्या पावननगरीमध्ये जे काही भाविक येणार आहेत या भाविकांची सोय सुरक्षेच्या अनुषंगाने व्यवस्थित व्हावी यासाठी पोलीस बंदोबस्ताला पूर्णतः सूचना देण्यात आलेल्या आहेत. माझ्यासोबत पोलीस निरीक्षक आहेत. साहेब, कशा सूचना वगैरे देण्यात आल्या आहेत?
बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाचं जे परळीमध्ये आहे, उद्या महाशिवरात्र आहे आणि मोठ्या प्रमाणावर भाविक परळी या ठिकाणी येत असतात आणि त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनानं माननीय एस पी सर, त्यानंतर additional madam S D P O sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगला बंदोबस्त लावलेला आहे आणि चांगल्या प्रकारे एक नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर
पोलीस प्रशासनाचे किती कर्मचारी बंदोबस्तामध्ये असणार?
एक डी वाय एस पी अधिकारी, त्यानंतर चार पोलीस निरीक्षक, त्यानंतर अठरा A P I P S I, एकशे पस्तीस अंमलदार, त्यानंतर एक तेवीस महिला पोलीस कर्मचारी आणि R C P platoon, home guard ब्याऐंशी आणि महिला होमगार्ड सोळा अशा प पद्धतीनं आम्ही बंदोबस्ताचं नियोजन दोन शिफ्टमध्ये केलेलं आहे. आणि पार्किंगसाठी सुद्धा एक चांगले ग्राउंड, तीन ग्राउंड त्या ठिकाणी पार्किंगसुद्धा यावेळेस आम्ही वेगळ्या पद्धतीनं नियोजन करून करत आहोत.
बाहेर जे मंदिरच्या बाहेरला जो परिसर आहे त्याच्यामध्ये किती बंदोबस्त राहणार आहे, आतमध्ये काही असं नाही?
नाही, तो प्रत्येक पॉईंट निहाय आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी प्रेशर पॉईंट असेल अशा पद्धतीनं आम्ही लावलेला आहे. आणि मंदिरामध्ये आतमध्ये, त्याचबरोबर बाहेर, त्याचबरोबर शहरामध्ये असा सर्वत्र आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. आणि सर्व परिसर जो आहे, मंदिर परिसर, मंदिरच्या बाहेरचा आणि शहर, शहरामध्ये सुद्धा जे आमचे regular C C T V आहेत ते सी सी टी व्हीने सुद्धा व सर्वत्र आम्ही नजर ठेवत आहोत.
काय काय सूचना देण्यात आल्या आहेत?
भाविकांना एक पोलिसांतर्फे जे आव्हान आहे, आम्ही व्हिडिओच्या आणि इतर याच्या माध्यमातूनही केलेलं आहे की नागरिकांनी शांततेत रांगेमध्ये येऊन दर्शन घ्यावं. एक्झिट गेट जे आहे, एक्झिट गेटचा कोणी वापर करू नये. व्ही आय पी पासेसचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला लवकर दर्शन घेता येईल. आणि कुणी विनाकारण कुठला इश्यू करू नये. मंदिर हे सर्वांसाठी आहे, शांततेचं प्रतीक आहे. या ठिकाणी सर्वांनी नागरिकांनी शांततेत येऊन प्रभू वैद्यनाथाच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि दर्शन घ्यावं. उद्या महाशिवरात्र आहे, त्यानिमित्तानं सर्व भाविक भक्तांना पोलीस दलाच्या वतीनं आणि आम्हा सर्व अधिकाऱ्यांच्या वतीनं मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
अधिकाऱ्यांना काय सूचना करण्यात आल्या तुमच्या बंदोबस्त?
नाही, आमच्या स्टाफला आम्ही बंदोबस्त सतर्क करण्याबाबत, त्याचबरोबर दक्ष राहण्याबाबत आणि भाविकांना सुलभतेनं दर्शन कसं होईल या पद्धतीचं आम्ही नियोजन करून सर्व अधिकारी आणि अंमलदारांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत.
जे अ, जिरेवाडीचं ते सोमेश्वर देवस्थानाची जी पालखी येते त्यासाठी देखील काही सूचना वगैरे देण्यात आल्या?
नाही, त्यासोबत स्वतंत्र बंदोबस्त लावलेला असतो आणि त्याचं नियोजन आम्ही करून त्यांनाही त्यांच्या जे काय मान आहे त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन करून त्यांना ते सोड सोडण्यात येतं.
त्याची जे पालखी सोहळ्यामध्ये जे सहभागी भाविक असतात त्याच्यासाठी आकडेवारी वगैरे येते, दोनशे अडीचशे लोक सहभागी असतात किंवा असं काही आकडेवारी देवल कमिटीच्या माध्यमातून माहिती आहे?
अद्याप तर त्यांची लिस्ट नाही आम्हाला, पण येईल त्यांची लिस्ट आणि ते मान मानपानाचा विषय असतो, रेग्युलर असतं त्यांचं.
त्याच्यामध्ये इतर भाविकमध्ये शिरू नयेत आणि गाभाऱ्यामध्ये गर्दा वगैरे होऊ नये याच्यासाठी कशी काळजी घेतली?
आम्ही त नियोजनच या पद्धतीने केलेलं आहे. यावेळेस थोडासा बदल केलेला आहे की कमी वेळेत भाविकांना कसं दर्शन होईल या पद्धतीचे नियोजन क करूनच सर्व बंदोबस्त आम्ही लावलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महाशिवरात्रीच्या महोत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण सूचना ज्या आहेत ते पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, स्थानिक पोलीस प्रशासनात दिलेल्या आहेत आणि या दरम्यान आलेली माहिती मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.